आज सोहळ्याचो दुसरो दिवस हा. आज सर्व भक्तांसाठी पोहे करूचे असत. गुरुजींनी तेलात कढीपत्ता, मोहरी आणि मिरचीची फोडणी दिल्यानी. आता ढवळतात. आता वाईट शेंगदाणे टाकू आहे. मग वाईट धन्याची पावडर टाकल्यानी. हां, आता नुसते ढवळतात बरे अगदी. फोडणीचो सुवास मस्त येता, नुसतो घमघमाट सगळ्यात. आता त्याच्यात बटाटे होतात, बटाटे शोधूक गेले. मस्त बटाटे टाकल्याने का बटाटे पोहे तयार, एक नंबर. बटाटे टाकल्याने आता ते ढवळू आहे बरे अगदी. टोपाक लागाक देऊ सारखे नाही, नाहीतर बऱ्यापैकी ढवळू आहे. खालीवर खालीवर नुसते बरे अगदी. वाईट हळद मारू आहे मस्तपैकी. मग ते बऱ्या चव वास बरी येतात आणि रंगही बरे येतात. परत ढवळू आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आहे. गुरुजींका अंदाज असा, गुरुजींचा अनुभव मोठो आहे, ते बऱ्यापैकी मीठ टाकतात. आता वाईट झाकणा मारून ठेवू आहे, थोडेसे बटाटे शिजू आहे. चला, बटाटे शिजले असत, आपली फोडणी रेडी झालेली आहे. आता वाईट जरा अजून थोडे मिरच्या टाकतात त्याच्यावरसून. टाकल्याने. फोडणी आपली तयार झालेली असा. आता त्याच्यात पोहे घालू आहे. हे बघा, हळद लावलेले वाईट पोहे असत, ते आता ह्याच्यात घालतले. हे आमच्या गुरुजींचे परम शिष्य असत. ते आता पोहे ढवळतात, नाही तर ते टोपाक लागतले घालते. पोहे आता वाईट ढवळल्याने का तयार जाते, तयार झालेलेच असत. मस्त पोह्यांचा सुवास येता, काय सांगते तुमका. वाय आता कोथिंबीर टाकल्याने गुरुजींनी आणि पोहे तयार खाऊसाठी. चला, पोहे मस्त पैकी तयार झालेले असत. तर गावकरी मंडळी पोह्यावर ताव मारताना.